नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
बिरोबा उच्च व माध्यमिक विद्यालयचे तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश, अनेक खेळाडूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील बिरोबा उच्च व माध्यमिक विद्यालय आरेवाडी ढालगाव शाळेने तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. चौदा वर्षीय दोनशे व चारशे मीटर धावणे स्पर्धेमध्ये आदित्य अंकुश घागरे प्रथम आला असून त्याचा जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चौदा वर्षीय मुलींच्या गटामध्ये शंभर मीटर धावणेमध्ये प्राची पंढरीनाथ कोरे जिल्हास्तरीय निवड, तर चौदा वयोगट पस्तीस ते अडतीस वजनी कुस्ती स्पर्धेत विराज प्रदीप साबळे याने प्रथम क्रमांक, तर चौदा वर्षीय मुलीच्या चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस वजनी गटामध्ये आराधना मल्हारी मंडले हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या दोघींचीही जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यासह तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी घवघवीत यश मिळवले असून या त्यांच्या यशाबद्दल शाळेचे क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. Maharashtra wedh News साठी कार्यकारी संपादक गुंडाझुरे, ढालगाव.
नमस्कार, मी अमोल वाघमारे सर, क्रीडा शिक्षक म्हणून श्री बिरोबा विद्यालय शाळेमध्ये मी काम करतो आहे आणि परंपरेनं चालत आलेलं हे श्री बिरोबा विद्यालयाचं नाव हे आतापर्यंत लोकप्रिय आहे. आणि ह्या वर्षी आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये आणि ते सव्वीस शालेय स्पर्धेमध्ये, मैदान स्पर्धेमध्ये एकूण सात विद्यार्थी या ठिकाणी तालुका स्पर्धेमध्ये म्हणजे निवड झालेली आहे आणि जिल्हास्तरीयमध्ये चार विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आणि त्यातूनच आमचं एक प्रयत्न चालू आहेत की जे विद्यार्थी चार या ठिकाणी जिल्हास्तरीय निवड झाली त्यांचं विभागीमध्ये निवड व्हावी असं खूपच आमचं प्रयत्न आणि सर्व शिक्षकांचं मोलाचं स्थान आणि मार्गदर्शन या ठिकाणी सुरूच आहे. आणि मला एक सांगायचं आहे की इथं म्हणजे ह्या वर्षी या ठिकाणी शाळेला या ठिकाणी विद्यार्थी आले आणि ह्याच वर्षी या ठिकाणी तालुकास्तरीयमधून जिल्हास्तरीय या ठिकाणी निवड झाली आणि त्या जे विद्यार्थी या ठिकाणी त्या त्यानंतर तालुका तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये या ठिकाणी तीन विद्यार्थ्यांची तालुकास्तरीय निवड झालेली आहे आणि एका विद्यार्थ्याची या ठिकाणी जिल्हास्तरीय निवड झालेली आहे आणि मुली मुलीमध्ये एक निवड झालेली आहे. त्यांचंसुद्धा विभागामध्ये जाण्याचं जाण्यासाठी आमचं म्हणजे प्रयत्न सुरूच आहेत आणि त्यांना आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आलेल्या सर्व तालुकास्तरीय आणि जिल्ह्यासाठी जी काही मुलं निवड झाली त्यांच्यासाठी मी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं या ठिकाणी थांबतो.